उद्या असणाऱ्या श्री स्वामी प्रकट दिनाला आपल्याला काय सेवा करायच्यात, काय नैवेद्य दाखवावा, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आहे. तर खूप महत्त्वाच्या व कुठल्याही सणापेक्षा कमी नसणारा दिवस, ज्याची स्वामी भक्त आतुरतेने वाट पाहत असता, असा तो दिवस म्हणजे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. तो आहे एकतीस मार्च रोजी सोमवारी आहे. तर उद्या या दिवशी संपूर्ण दिवस आपल्याला स्वामी सेवा करायला मिळणार आहेत किंवा करायची आहे. सर्वप्रथम सकाळी लवकर उठून स्नान करून अंगण, मुख्यद्वार स्वच्छ करून त्यावर हळदीचे लेपन करावे. दारावर कुंकवाने स्वास्तिक काढावे. सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. त्यानंतर महाराजांना अभिषेक करावा. तुम्ही पंचामृताने स्नान घालू शकता, नसेल तर गुलाबजल, चंदन किंवा दुधाने यापैकी तुम्ही कोणत्याही प्रकारे अभिषेक घालू शकता किंवा तुम्ही फक्त जलाभिषेक देखील करू शकता. त्यानंतर तुम्ही देवघरातच पूजा करा किंवा वेगळी पूजा मांडायची असेल तर तीसुद्धा तुम्ही करू शकता. एक पाट ठेवून त्यावर स्वच्छ चांगले कापड अंथरून कलश स्थापना करू शकता व महाराजांची मूर्ती स्थापित करू शकता. मूर्ती असेल तर मूर्ती, मूर्ती नसेल तर तुम्ही फोटो देखील स्थापित करू शकता. त्यानंतर मूर्ती असेल तर अभिषेक तुम्ही करू शकता. मूर्ती नसेल तर फोटो असेल तर तो फोटो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यावा, त्या अष्टगंध लावावा, तसेच हिना अत्तर लावावे. मूर्तीला अभिषेक झाल्यानंतर हिना अत्तर लावावे. हिना अत्तर महाराजांना खूप प्रिय होते. त्यानंतर अष्टगंध लावावा. पिवळा चाफा महाराजांना प्रिय होता. तसेच मोगऱ्याचा किंवा इतर काही फुलांचा हा फुले किंवा हार तुम्ही महाराजांना अर्पण करायचे आहेत. त्यानंतर धूपदीप लावायचा, आरती करावी. त्यानंतर आपल्याला नैवेद्य काय दाखवायचा, तर नैवेद्यामध्ये महाराजांना पुरणपोळी आवडायची, वांग्याची भाजी, खीर, बेसन लाडू, कांद्याची भजी यापैकी कोणताही एक नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवू शकता. तुम्ही जर खीर, चपाती, भाजी, भात, वरण असा नैवेद्य देखील दाखवला तरी चालेल किंवा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवा, नसेल तर तुम्ही फक्त दूध आणि साखर यांचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. महाराजांना आपण भक्तीने किंवा पूर्ण श्रद्धेने जे काही दाखवू ते नक्की स्वीकार करतील. महाराज हे भक्तांचे व त्यांच्या भक्तीचे भुकेलेले आहेत. बाकी सर्व तर त्यांनीच आपल्याला दिले आहे, त्यांना आपण काय देणार? ते तर ब्रह्मांड नायक आहेत. आपल्याजवळ जे काही आहे ते त्यांच्याच कृपा आशीर्वादामुळे. यामुळे खूप काही साजरं संगीत करता आलं नाही तरी जेवढे जमेल तेवढे नक्की करा. यानंतर जो काही नैवेद्य आपण दाखवू त्यावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचे आहे.
प्रत्येक पदार्थावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचे आहे. पाण्याने भरीव चौकोन काढून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. त्यानंतर ताटाभोवती तीन वेळा पाणी फिरवावे व शेवटी एक तुळशीपत्र हातात घेऊन हा मंत्र म्हणावा. म्हणजे ताटापासून महाराजांच्या फोटोपर्यंत किंवा मूर्तीपर्यंत आपल्याला तो न्यायचा आहे आणि आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा असा मंत्र म्हणून तो आपण हातातील तुळशीपत्र महाराजांच्या फोटो किंवा मूर्तीच्या चरणावर ठेवायचे आहे. तुळशीपत्र ठेवल्याने तो नैवेद्य देवांपर्यंत पोहोचतो असे म्हणतात. नैवेद्यामध्ये तुम्हाला जर कांदा लसूण याचा वापर करायचा असेल तर तुम्ही करू शकता. महाराजांना कांदा लसूण चालते. जर तुम्हाला नैवेद्यामध्ये कांदा लसूण वापरायचा नसेल तर तुम्ही तो न वापरता नैवेद्य बनवू शकता किंवा वापरला तरी चालेल. यानंतर या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. ज्यांचे स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस किंवा जेवढे काही पारायण चालू होते त्यांची उद्या सांगता असणार आहे, तर आपल्याला हाच नैवेद्य अर्पण करायचा. याचं काही उद्यापन वगैरे नसतं. जे काही आपण उद्या जो नैवेद्य दाखवणार आहेत तोच आपल्याला स्वामी समर्थांना दाखवायचा आहे. याचं उद्यापन वगैरे काही नाही, फक्त एक सेवा म्हणून आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत किंवा ऋण फेडायचे म्हणून आपल्याला पूर्ण दिवस आपल्याला केवळ स्वामींचाच असणार आहे. त्यामुळे फक्त त्यांची सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे. तर उद्या संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत एका बैठकीत करायचे आहे. म्हणजे उद्याच्या पूर्ण दिवसात आपल्याला पूर्ण सार स्वामी चरित्र सारामृत वाचायचे आहे. तुम्ही काही अध्याय सकाळी वाचू शकता, काही अध्याय दुपारी वाचू शकता. त्यानंतर अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर अकरा माळी जप आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा करायचा आहे. तर शक्य असेल तर तुम्ही केंद्रात जा. बरेच जण उद्या अक्कलकोटला जातात, तर तिकडे नाही जमले तर तुम्ही केंद्रात तरी जा. तिकडे काही दान धर्म करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा, काहीही तुम्ही दान करू शकता. यथाशक्ती यथाभक्तीने करा. एवढंच केलं पाहिजे तेवढंच केलं पाहिजे असं काही नाही. जे काही व जेवढे जमेल अगदी पाच दहा रुपयापासून ते यथाशक्ती आपण दानधर्म करू शकतो. आता ज्यांना सुतक किंवा विटाळ असेल किंवा मासिक धर्म असेल तर त्यांनी या सेवा करायच्या नाहीत किंवा त्यांना या सेवा करणे करता येणार नाहीत. जर तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही घरातील इतर व्यक्तीकडून या सेवा करून घेऊ शकता. मग तुम्ही नामस्मरण करू शकता किंवा तारक मंत्र मोबाईलवरती लावून, अखंड नामजप तुम्ही मोबाईलवरती लावून ते ऐकू शकता.
परंतु बाकी सेवा तुम्हाला करता येणार नाहीत. तर उद्याच्या नवीन वर्षाची सुरुवात या शुभ दिवसाने होणार आहे. तर जेवढी जमेल तेवढी जास्त सेवा आपल्याला महाराजांची उद्या करायची आहे. नवीन वर्षाच्या तुमच्या जे काही इच्छा असतील, जे काही स्वप्न असतील ते स्वामी महाराज नक्की पूर्ण करत. स्वामींचा कृपा आशीर्वाद आपणा सर्वांवर अखंड राहो. तर उद्या असणाऱ्या स्वामी प्रकट दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.